ऐकणं, ऐकून घेणं आणि समजणं ही एक कला आहे, परंतु कुणाचं ऐकायचं आणि कुणाचं नाही हे समजणं फार महत्त्वाचं आहे. कारण की सांगणाऱ्या दोन प्रकारच्या व्यक्ती असतात, मग ती स्त्री असो किंवा पुरुष. एक असतो कृष्णासारखा आणि एक असतो शकुनीसारखा. खरं तर अशा वेळी दोघेही व्यक्ती म्हणजे चांगली असो किंवा वाईट, परंतु ते पटवून सांगण्यामध्ये इतकी पटाईत असते ना, त्यामुळे ते कळत नाही चांगलं आहे किंवा वाईट. परंतु ज्याप्रमाणे अर्जुन हा श्रीकृष्णाचंच ऐकायचा आणि दुर्योधन हा शकुनी मामाचा ऐकायचा, त्यामुळे आपल्याला समोरची जी व्यक्ती सांगणारी ती कोण आहे, शकुनी आहे की श्रीकृष्ण आहे, हे कळणं फार महत्वाचं आहे. कारण जो ज्या व्यक्तीचं ऐकतो त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये प्रसंग घडायला लागतात. आपण जर चांगल्या व्यक्तीचं ऐकलं तर आपल्या जीवनात सुख यायला लागते आणि आपण जर वाईट व्यक्तीचं ऐकायला लागलं तर आपल्या जीवनामध्ये दुःख यायला लागते. परंतु बुद्धिमानाच्या कानाला चांगल्या गोष्टी ऐकल्यानं खूप आनंद होतो आणि तेच मूर्खाला वाईट गोष्टी ऐकल्या की खूप मजा येते. त्यातूनच खरं तर कळते अर्जुन कोण आहे आणि दुर्योधन कोण आहे. कृष्णाने गीतेमध्ये सांगितलं, जसं डोळ्यानं पाप होते तसं कानानं सुद्धा होते. कारण होते काय, आपण कोणाविषयी तरी काहीतरी वाईट ऐकतो आणि ते वाईट ऐकताना आपल्याला माहीत नसते की ती व्यक्ती चांगली आहे वाईट आहे, आपण त्याचा विचारही करत नाही. दुसऱ्यानं सांगितलं की ऐकतो आणि ते तिसऱ्याला कोणातरी जाऊन सांगतो. खरं तर ती व्यक्ती चांगली आहे किंवा वाईट आहे आपल्याला काहीही माहिती नसते. आणि मग होते काय, आपण सांगितलेली गोष्टी तिसऱ्यापर्यंत पोहोचते आणि ज्यावेळेस ज्या व्यक्तीविषयी आपण वाईट बोललो त्याच्यापर्यंत ज्यावेळेस पोहोचते ती, त्या व्यक्तीला वेदना होतात, दुःख होते आणि त्याचा जो टळटळाट लागतो ना, मग आपल्याला रडायची वेळ येते. आणि म्हणून कधीही काय ऐकायचं आणि काय नाही ऐकायचं हे समजणं फार महत्त्वाचं आहे. कारण की वैज्ञानिकांनी सुद्धा सिद्ध केलेलं आहे की कोणाचंही हृदय जर दुखवलं तर त्याचा वाईट परिणाम आपल्यावर सुद्धा होतो. कारण की आपण होते काय की आपल्याला वाटते की त्याला काय कळणार आहे किंवा त्याला काय समजणार आहे, परंतु तसं होत नाही. जसं आपण आपले व्हॉट्सअपचे जे मेसेज असतात आपण पाठवतो ते आपल्याला दिसत नाहीत जाताना, पण जातात का नाही, पोहोचतात ना ते. तशाच त्या ज्या चांगल्या वाईट ज्या गोष्टी आहेत, घटना आपण बोललेल्या, ते त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचतात, त्याच्या मनावर वार करतात. आणि म्हणून कधीही काय ऐकायचं काय नाही ऐकायचं आणि त्यावर काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं हे समजणं फार महत्त्वाचं. कारण शकुनीसारखे जे लोक असतात, ते स्त्री असो किंवा पुरुष, ते काय करतात की जे कमी बुद्धीचे असतात, हलक्या कानाचे लोक असतात, अशा लोकांपर्यंत वाईट गोष्टी पोहोचवतात. आणि ही लोक काहीही समजून न घेता सगळीकडं अफवा पसरवतात, बदनामी करतात. परंतु आपल्याला ते कळायला पाहिजेत की ती खरी गोष्ट आहे, खोटी आहे. कारण की आपण ती ऐकून आपणही तिसऱ्याला ज्यावेळेस सांगतो ती गोष्ट, त्यातूनच मग आपल्याला ज्यावेळेस संकट यायला लागतात, आपल्याला कळत नाही की आपण काय पाप केलं ते. आणि म्हणून ज्यावेळेस संकट यायला लागतात मग आपण काय करतो, वेगवेगळे उपाय करायला लागतो. आणि म्हणूनच कधीही कोणत्याही गोष्टी ऐकताना ऐकल्या तर ऐकल्या, आपण त्या आपल्या मनात ठेवायला पाहिजेत किंवा तिथं सोडून द्यायला पाहिजे, कारण की त्यातून मग आपल्यावर वाईट वेळ येत नाही.